मंडळी नमस्कार. मंडळी, सध्या देशामध्ये देशातले विरोधी पक्ष आणि राज्य देशाचा निवडणूक आयोग या दोघांमध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळतो आहे. राहुल गांधी देशातले विरोधी पक्षनेते आहेत लोकसभेमधले. त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आणि मतचोरीचा आरोप केला. मतचोरी कशा पद्धतीने होते असं त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या बाजूला निवडणूक आयोगानं देखील काही दिवस वाट बघून पत्रकार परिषद घेतली आणि राहुल गांधी यांना थेट आव्हान दिलं की तुमचं जे म्हणणं आहे ते प्रतिज्ञापत्राच्याद्वारे मांडा, अन्यथा तुमचे आरोप हे निराधार समजले जातील. त्यासाठी त्यांना सात दिवसाची नि मुदत दिलेली आहे. माझ्या मनामध्ये एक सर्वसामान्य मतदार म्हणून काही प्रश्न निर्माण होतात. ते प्रश्न असे आहेत की राहुल गांधी यांनी आरोप केले मतचोरीचे. मतचोरी म्हणजे काय की मतदाना मतदान याद्या आहेत, या याद्या सदोष आहेत, त्याच्यामध्ये अनेक असंख्य प्रकारच्या चुका आहेत. आता ह्या चुका काय आहेत हे सांगण्यासाठी राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊनच आपल्याला समजा समजणं आवश्यक होतं का? तर अजिबात नाही आहे. कारण सर्वसामान्य मतदार म्हणून मला आणि तुम्हाला देखील वारंवार हा प्रश्न पडतोच ना की कधी कधी माझं मतदार यादीमध्ये नाव असतं, कधी कधी ते गायब असतं, कधी कधी या बूथवरती नाव असतं, कधी कधी त्या बूथवरती नाव असतं, कधी कधी नाव शोधून सुद्धा सापडत नाही. अशी परिस्थिती निर्माण होतेच ना. मग त्याच्याकरता राहुल गांधींनी पत्रकार परिषद घ्यायची काय गरज आहे? मतदार याद्या सदोष आहेत हे सांगण्याकरता कोणा विरोधी पक्षनेत्यांनी किंवा विरोधी पक्षाच्या लोकांनी मतदान पत्रकार परिषद घ्यायची गरजच नाही आहे. हे तर अगदी उघड सत्य आहे की मतदार याद्या या सदोषच आहेत आणि त्या वर्षानुवर्ष आहेत. त्यासाठी नव्यानं पुन्हा सांगण्याची आवश्यकता नाही आहे. त्या सुधारल्या गेल्या आहेत असं निवडणूक आयोग वारंवार सांगतो, मात्र प्रत्यक्षामध्ये त्या कधीही सुधारल्या जात नाहीत किंवा सुधारल्या गेल्या तर त्याचं प्रमाण काही टक्के एवढंच असतं, बाकी त्या सदोषच असतात. आता दुसरा प्रश्न राहिला राहुल गांधी यांच्या संदर्भामधला. राहुल गांधी म्हणतात की मतचोरी झालेली आहे, मात्र मतचोरी कशी झालेली आहे हे अद्याप त्यांनी सांगितलेलं नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की मतदान हे अनेक वेळा झालेलं आहे, म्हणजे बूथ कॅप्चरिंगसारखं मतदान झालेलं आहे, एकाच मतदाराने अनेक वेळा मतदान केलेलं आहे. मग प्रश्न असा पडतो मला किंवा तुम्हाला देखील की मग मतचोरी जर होत असेल, एकच माणूस जर दोन दोनदा मतदान करत असेल तर तुमचे पोलिंग एजंट जे तुमच्या पक्षाचे पोलिंग एजंट होते ते त्या ठिकाणी काय करत होते? त्यांनी त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलं होतं का? मग सम साधारणपणे सव्वा वर्ष उलटून गेल्यानंतर आता का ऑब्जेक्शन घेतलं जातं आहे? हे सगळे प्रश्न जरी उपस्थित होत असले, म्हणजे दोन्ही बाजूनी मला प्रश्न उपस्थित होतात, तुम्हालाही प्रश्न उपस्थित होतात, मात्र मला प्रश्न पुढचा असा प्रश्न पडतो की तुम्ही म्हण निवडणूक आयोग म्हणतं की शपथपत्र द्या, राहुल गांधी म्हणतात शपथपत्र देणार नाही, मग आम्ही फक्त काय तुमच्या दोघांच्या तोंडाकडेच बघायचं का? आम्हाला कधीच उत्तर मिळणार नाही का?